नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. आजी आणि जादुई भांडे भाग एक. एका वेळची गोष्ट. एका लहानशा गावात डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या एका झोपडीत एक वृद्ध आजी राहत होती. तिचं नाव होतं गंगूबाई. गावातल्या सगळ्या लोकांनी तिला आजी म्हणायचं, कारण ती सगळ्यांची काळजी घ्यायची. तिचं आयुष्य खूप साधं होतं. सकाळी उठून भाजी तोडायची, थोडीफार शेतातली कामं करायची आणि संध्याकाळी गावातल्या मुलांना गोष्टी सांगायच्या. गंगूबाईला एक गुपित होतं. तिच्याकडे एक जुने तांब्याचं भांडे होतं. ते भांडे तिच्या आजोबांनी तिला लग्नात दिलं होतं. पण त्या भांड्याचं एक खास वैशिष्ट्य होतं. ते जादुई होतं. छान. आजीचं साधं पण खास आयुष्य. डोंगराच्या कुशीत विसावलेल्या हिरव्यागार झाडांनी वेढलेल्या शांतवाडी नावाच्या गावात एक साधी पण देखणी झोपडी होती. तिथे एक म्हातारी बाई राहत होती, गंगूबाई आजी. तिचा चेहरा सुरकुतलेला, पण डोळ्यात अजूनही मिश्किल चमक होती. गावातल्या प्रत्येकाच्या मनात तिच्याविषयी प्रेम आणि आदर होता. गंगूबाईचं घर लहानसं पण नेहमी स्वच्छ असायचं. अंगणात फुलझाडं, घराच्या मागे छोटीशी बाग आणि ओटीवर एक जुना झोका होता. ती रोज सकाळी लवकर उठायची, देवाला नमस्कार करायची आणि मग चुलीवर चहा चढवायची. मुलं संध्याकाळी तिच्याकडे धावून यायची, आजी, आज काय गोष्ट सांगशील? ती हसून म्हणायची, आज तुम्हाला एका जादुई भांड्याची गोष्ट सांगते, पण ही गोष्ट खरीच आहे. मुलं हसत म्हणायची, हो का आजी, खरंच? आजीच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य पसरायचं. भाग दोन. जादुई भांड्याचा उगम. गंगूबाईचं लग्न लहान वयातच झालं होतं. तिचा नवरा गंगाधर एक शेतकरी होता. लग्नात तिला तिच्या सासूबाईंनी एक तांब्याचं भांडे दिलं होतं. अगदी साधं दिसणारं, पण त्यावर कोरलेली काही विचित्र चिन्ह होती, सूर्य, चंद्र आणि काही अपरिचित शब्द. गंगूबाईने त्या भांड्याचं जपून ठेवलं. अनेक वर्षांनंतर एक दिवस, जेव्हा ती खूप दुःखी होती, तिच्या नवऱ्याचं नुकतंच निधन झालं होतं, तिने त्या भांड्यात थोडं पाणी टाकून काहीच तयार करायचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात भांड्यातून सोन्याचा झगमगाट झाला. तिला वाटलं काहीतरी चूक झाली असेल, पण त्या दिवसापासून भांड्याने जादू दाखवायला सुरुवात केली. त्या भांड्यात काय टाकाल त्याचे दुप्पट होईल. तिने एकदा हरभरा टाकला, दुप्पट निघाला. दूध टाकलं, दोन माप झालं. पण एक नियम होता, लोभ केला की भांडे बंद. भाग तीन. गुपित जपणारी आजी. गंगूबाईने हे गुपित फक्त स्वतःपुरतं ठेवलं. ती कधीच भांड्याचा गैरवापर करायची नाही. गरजेपुरतं अन्न तयार करायची, शिल्लक उरलं तर गावात वाटायची. म्हणूनच तिच्या घरात कधी अन्नाची कमी झाली नाही आणि गावात सगळे म्हणायचे, आजीच्या हाताला जादू आहे. एका दिवसाला तिच्या शेजारी राहणाऱ्या शांता काकूने विचारलं, गंगूबाई, तू इतकं अन्न कुठून करतेस ग रोज?
ती हसून म्हणायची, देवाच्या कृपेने आणि मेहनतीच्या शिदोरीने. भाग चार, संकटांचं सावट. पावसाळ्यात गावावर संकट आलं. अचानक पाऊस थांबला आणि शेती करपली. अन्नधान्याचं टंचाई निर्माण झाली. गावातले लोक हताश झाले. सरपंच म्हणाले, आपल्याला शेजारच्या गावातून धान्य आणावं लागेल, पण ते खूप महाग आहे. गावकरी चिंतेत होते. तेव्हा एक लहान मुलगी माया म्हणाली, आपण आजीकडे विचारूया, ती काहीतरी उपाय शोधेल. गंगूबाईच्या अंगणात लोक जमले. ती म्हणाली, मी प्रयत्न करते, पण तुम्हाला एक वचन द्यावं लागेल, जे मिळेल ते सगळ्यांत वाटून घ्यायचं. सगळ्यांनी मान डोलवली. रात्री आजीने भांड्यात थोडं तांदूळ टाकले, ते भांडे झगमकलं आणि तांदळाचा ढीग तयार झाला. तिने गहू, डाळ, साखरही तशाच पद्धतीने तयार केली, पण फक्त गरजेपुरती. गावात सगळे खुश झाले, पण सर्वांनाच हे नवल वाटू लागलं, हे शक्य तरी कसं? भाग पाच, लोभी बनलेला महादेव. गावात एकच माणूस असंतुष्ट होता, महादेव. तो एक श्रीमंत जमीनदार होता, पण फारच लोभी. त्याला वाटलं आजीच्या घरात काहीतरी गुपित आहे. रात्री तो गुपचूप आजीच्या घरात शिरला. त्याने पाहिलं की भांडे कपाटात ठेवलेलं आहे. तो म्हणाला, हे भांडे माझं झालं. त्याने ते चोरून नेलं आणि घरी जाऊन त्यात सोनं टाकलं. थोड्याच वेळात सोनं दुप्पट झालं. तो उड्या मारू लागला, पण त्याचा लोभ थांबला नाही. तो सतत भांड्यात वस्तू टाकत राहिला, पैसा, सोनं, मोती. अखेर भांड्यातून धूर निघू लागला आणि एक गडगडाटी आवाज झाला, लोभी माणसासाठी मी बंद. भांडे काळं झालं, जादू गेली. भाग सहा, परत आलेलं भांडे. दुसऱ्या दिवशी महादेव आजीकडे आला, डोळे खाली आणि आवाज थरथरलेला. गंगूबाई, मला माफ कर, मी तुमचं भांडे चोरलं. गंगूबाई म्हणाली, जादू कोणासाठी असते माहिती आहे का? जी तिचा योग्य उपयोग करतात त्यांच्यासाठी. तिने भांडे उचललं, डोळे मिटले आणि भांड्यावर हात फिरवला. भांडे पुन्हा झगमकलं. सगळे आश्चर्यचकित झाले. महादेव गडगडून आजीच्या पायां पडला. ती म्हणाली, माफ केलं, पण पुन्हा लोभ करू नकोस. भाग सात, परिपाठ आणि वारसा. त्या दिवसानंतर गावात कुणीही उपाशी झोपला नाही. आजीने भांड्याचा उपयोग केवळ गरजेपुरता केला. तिने लहान मुलांना शिकवलं, कधीही लोभ करू नका. प्रेम, मेहनत आणि शेअर करणं हेच खरं जादू आहे. काही वर्षांनी आजी खूप म्हातारी झाली. तिने तिची नात छोटी माया हिला भांडे दिलं आणि सांगितलं, हे जप, पण लक्षात ठेव, ही जादू फक्त प्रामाणिक मनासाठी आहे. मायाच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, आजी, मी तुझी शिकवण कायम लक्षात ठेवीन. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.